नाशिक दंगल प्रकरणासंदर्भात बातमी आहे. संशयितांना आज न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. दंगल पूर्वनियोजित होती असं पोलिसांच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. दर्ग्या प्रकरणी दंगलीमधील संशयितांची आज न्यायालयामध्ये हजेरी लागणार आहे. समीर पठाणसह अजून एकाची देखील पोलीस कोठडी आज संपणार आहे आणि त्यामुळे त्यांना न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. दंगल पूर्वनियोजित असल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, काटेगल्ली परिसरामध्ये जी दर्ग्याप्रसंगी दंगल झाली होती, ही दंगल पूर्वनियोजित असल्याचं आता पोलिसांच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे आणि आज या सगळ्या संशयितांना न्यायालयामध्ये देखील हजर केलं जाणार आहे. अधिकचा तपशील.
धन्वी, मागच्या काही दिवसांपूर्वी नाशिकच्या काटेगल्ली भागात असलेल्या दर्गा यावरती अतिक्रमण करत असताना इथल्या एका मोठ्या जमावाने पोलिसांवरती दगडफेक केली. या सगळ्या घटनेमध्ये जवळपास एकवीस पोलीस कर्मचारी आणि काही अधिकारी सुद्धा जखमी झालेले होते. या सगळ्या प्रकरणानंतर पोलिसांनी चौदाशे ते पंधराशे लोकांवरती गुन्हे दाखल करत एकोणचाळीस ते चाळीस लोकांना आतापर्यंत ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यातील दोन प्रमुख जे लीडर होते, म्हणजे जे या प्रमुख सहभाग या सगळ्यामध्ये होता, अशा दोन लोकांची कोठडी आज संपणार आहे आणि त्या दोघांनाही आज कोर्टात हजर केलं जाणार आहे. त्यामुळे कोर्टाकडनं काय या संदर्भात निर्णय येतो हे बघणं महत्वाचं असणार आहे. पण काही राजकीय लोकांचा सुद्धा यामध्ये सहभाग होता आणि त्याच पद्धतीने ही दंगल पूर्वनियोजित होती अशा पद्धतीची माहिती पोलीस तपासामध्ये समोर आलेली आहे. त्यामुळे वेगवेगळे अँगलनी पोलीस आता या सगळ्या प्रकरणाची तपास करतायत. पण जे दोन लोकांची आज पोलीस कोठडी संपणार आहे, आज त्यांना कोर्टात हजर केलं जाणार असल्याचं बघायला मिळणार आहे.
अगदीच किरण, मात्र आज जसं तुम्ही म्हणालात की काही राजकीय व्यक्तींचा समावेश असल्याचं देखील यामध्ये निष्पन्न झालं होतं, आणखी काही धागेदोरे या संदर्भात सापडलेत का?
खरं तर त्या लोकांचं पोलीस शोध घेत आहेत त्या तिघांवरती, म्हणजे महाविकास आघाडीचे हे स्थानिक नेते आहेत अशा पद्धतीची माहिती आतापर्यंत समोर आलेली आहे. पण ते तिघेही अद्याप फरार आहेत, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि वेगवेगळ्या अँगलनी या सगळ्या प्रकरणात पोलीस हे चौकशी करतायत.
हम्म
अजून काही आरोपींना पोलीस हे ताब्यात घेण्याची शक्यता आहे. पण हे जे राजकीय नेते आहेत ते अद्याप पोलिसांच्या हाती लागलेले नाहीयेत.
हम्म
त्यामुळे त्यांच्याही शोधासाठी वेगवेगळे पथकं हे रवाना झालेले आहेत. त्यामुळे त्या लोकांना कधी पोलीस जे ताब्यात घेतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
अगदीच अगदीच धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.